तेलाचा एकही थेंब न वापरता मी बनवलं आहे आंबट गोड तिखट लिंबाचं लोणचं. तर चला मग तुम्हालाही याची रेसिपी सांगते.
तर राम राम मंडळी, तुम्हाला तर माहितच आहे, काही दिवसाखाली आपण लिंबाच्या फोडीमध्ये हळद मीठ टाकून मुरवायला ठेवलं होतं आणि या भरणीला अधूनमधून आपण असं मिक्स मिक्स करून घेत होतो असं. तर आता आपल्याला लागणार आहे गूळ, लाल तिखट, काळं मीठ, बडीशोप, काळे मिरे, धना पावडर, जिरे आणि हिंग. एका तव्यावरती आपण काळे मिरे दहा, एक एक चमचा जिरे आणि बडीशोप भाजून याचा आपल्याला मिक्सर मधून पावडर काढायचा. आता आपल्याला लागणार आहे अर्धा किलो गूळ. साखरेचं लोणचं खूप वेळा खाल्लेलं आहे पण गुळाचं कधी खाल्लं नव्हतं. आपल्याला फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे, त्याला शिजवायचं नाहीये. आणि हा गुळाचा पाक थंड झाला की यामध्ये आपल्याला मिक्सरमध्ये काढलेला जिरे आणि बडीशोपची पावडर, एक चमचा धने पावडर, एक चमचा काळं मीठ, चवीनुसार लाल तिखट, चिमूटभर हिंग टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आणि हा एक चमचा ओवा आपल्याला इथे मळून टाकायचा आहे. <clears throat> पंधरा ते वीस दिवसाखाली आपण जे लिंबाच्या फोडी मुरवायला ठेवला होता ते एकदम व्यवस्थित मुरलेलं आहे. आणि आपण जे जिन्नस बनवलं होतं या जिन्नस मध्ये या फोडी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बनवलेलं लोणचं दीड दोन वर्ष टिकतं आणि या लोणच्याची चव आहाहाहा, चपाती सोबत खायला तर एकदम खतरनाक लागतं.